शहरालगतचे जरी गावं आमची असली तरी आम्ही ग्रामीण बाज जो आहे तो अजून जपून ठेवलेला आहे. ग्रामीण लोकांना सुद्धा शहरामध्ये जाण्यासाठी त्यांचा थोडासा विरोध आहे, त्यामुळं आम्हाला हे हद्दवाढीसाठी शंभर टक्के विरोध असणार आमचा. प्रचंड मोठी रिक्वायरमेंट ग्रामस्थांच्याकडून, मतदारांच्याकडून आतापर्यंत झालेली नाही, कारण ते ऑलरेडी ज्या काय सुविधा आहेत त्या त्यांना मिळालेल्या आहेत. आता गडमुडशिंगी ही गाव अशा सेंटरमध्ये आहे की पश्चिमेला kolhapur महानगरपालिका म्हणजे प्रचंड मोठं शहर आहे. आमचं उत्तरेला पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बा बाजारपेठ आहे कपड्यांची. आमच्या दक्षिणेला दोन फार मोठ्या एम I D C आहेत, Kagal M I D C आणि Gokul Shirgaon M I D C. आणि पूर्व आमच्या पूर्वेला पंचगंगा नदी प्रचंड मोठी आहे. गडमुडशिंगी हे कृषीप्रधान गाव आहे आमचं. सिंधी बांधवांचं भारतीय जनता पार्टीवर प्रचंड प्रेम आहे. गेले पंधरा वर्ष सलग पाच तीन टर्म आम्हाला गावातल्या जनतेनं भरभरून प्रेम दिले आणि सलग नॉनस्टॉप आम्हाला हॅट्रिक करायची संधी म्हणजे ग्रामपंचायतमध्ये दिल्या, बहुमतानं सत्ता दिली.
जिल्हा परिषद पंचायत समितीचा बिगुल वाजला आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून नेते असतील, कार्यकर्ते आता गावागावांमध्ये चांगलं वातावरण करताना पाहायला मिळत आहेत. सध्या आपण मुडशिंगी ग्र जिल्हा परिषद पंचायत समिती प्रभागामध्ये आहोत. तर या ठिकाणी भाजपचे अधिकृत उमेदवार तानाजी पाटील हे आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांचेच जाणून घेणार की कशा प्रकारे त्यांची प्रचाराची सध्याची धुरा आहे, परत लोकांच्यातून काय प्रसाद मिळतो, येणाऱ्या ब पुढील काळासाठी कोणती ध्येय धोरणे त्यांची आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार. खरं तर प्रचार अंतिम टप्प्यात म्हणता येईल सध्या सुरू आहे, कशा प्रकारे वातावरण पाहायला मिळते?
मुडशिंगी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti च्या वतीनं माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. खऱ्या अर्थानं प्रचाराची रणधुमाळी गेले आठ दिवस सुरू आहे आणि त्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये गावोगावी घरोघरी ज्यावेळी आम्ही जातो आहे, लोकांशी संपर्क करतो आहे, प्रचार करत असताना अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो आहे. ह्या राज्यामध्ये असणारं सरकार, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असणारं Mahayuti चं सरकार, या Mahayuti च्या सरकारच्या माध्यमातून ज्या काय लोकांच्या लोकाभिमुख योजना खाली राबवलेल्या आहेत त्या योजनेचा लाभ हा प्रत्येक नागरिकाला, मतदाराला झाला असल्याकारणाने नागरिक आणि मतदार म्हणतोय ह्यावेळीसुद्धा आपल्या जिल्हा परिषदेवर केंद्रात जसं महा आपलं भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यात जसं महा भारतीय जनता पार्टी सरकार आहे, त्याच पद्धतीनं kolhapur जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार पाहिजे अशी भावना लोकांच्यामधून येते आणि अतिशय चांगला प्रतिसाद लोकांच्याकडून या ठिकाणी मिळतो आहे.
खरं तर विद्यमान उपसरपंच सध्या मुडशिंगीचे आपण आहात. भागामध्ये अनेक कामे केलेली आहेत, पण सध्या जिल्हा परिषदमध्ये अनेक गावे आता समाविष्ट आहेत. त्या अनुषंगाने काय दृष्टिकोनातून काय पुढचं विजन काय असेल?
खरं तर मला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मी ग्रामपंचायतमध्ये गेले पंधरा वर्ष त्या ठिकाणी काम करतो आहे. पाच वर्ष सरपंच, दहा वर्ष उपसरपंच आणि या ठिकाणी गडमुडशिंगी ग्रामपंचायत ही प्रचंड मोठी ग्रामपंचायत आहे. आमची लोकसंख्या सुमारे आता पंचवीस हजारच्या जवळपास आहे. गेले पंधरा वर्ष सलग पाच तीन टर्म आम्हाला गावातल्या जनतेनं भरभरून प्रेम दिले आणि सलग नॉनस्टॉप आम्हाला हॅट्रिक करायची संधी म्हणजे ग्रामपंचायतमध्ये दिल्या, बहुमतानं सत्ता दिल्या. त्यामुळं या ठिकाणी काम करत असताना जे काय व्हिजन आम्ही ग्रामपंचायत गडमुडशिंगीमध्ये गावामध्ये वा वापरलं, जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही वापरले, या ठिकाणी विविध योजना वापरल्या, योजना खेचून आणल्यावरून, त्यामध्ये प्रामुख्यानं थेट पाईपलाईनचा विषय असेल, भाजी मंडईचा विषय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुविधा असतील, प्राथमिक शाळेची इमारत असेल सात कोटी रुपयाची सी एस आर फंडातून मंजूर केलेली, टर्फ मैदान असेल, म्हणजे बऱ्याच गोष्टी आम्ही आयडिओलॉजिकल या ठिकाणी गडमुडशिंगीमध्ये केलेल्या आहेत, नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहेत. तसाच हा गडमुडशिंगीचा पॅटर्न मी जे काय आमच्या गाव मतदारसंघामध्ये समाविष्ट गावं आहेत, चिंचवाड, वळवडे आणि गांधीनगर, ह्याच धरती मुडशिंगीचं ज्या पद्धतीनं पंधरा वर्ष डेव्हलपमेंट विकास करतो आहे त्याच धर्तीवर ह्या तिन्ही गावांचा विकास जिल्हा परिषदच्या माध्यमातून करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहे.
एकंदरीत बघितलं शहराच्या नजीकची गावं आहेत, हद्दवाढीचा वारंवार प्रश्न राहिलेला आहे. त्याबद्दल नेमकं आपलं काय मत आहे की हद्दवाढ झाली पाहिजे किंवा न झाली पाहिजे? नेमकं काय एक जिल्हा परिषद सदस्य जर म्हणजे जर भविष्यात शंभर टक्के निवडून याल, पण नेमकं काय ते पवित्र असेल किंवा काय हे असेल तुमची?
शंभर टक्के या ठिकाणी हद्दवाढीला माझा विरोध आहे आणि ग्रामीण जनतेचा विरोध आहे, खेड्यांचा विरोध आहे, आमच्या ग्रामपंचायतीचा विरोध आहे. त्यासाठी आम्ही बरीच आंदोलनं केली, रस्त्यावर उतरलो. त्याचं कारण आम्हाला महानगरपालिकेतील तिथल्या लोकांना दुखवायचं हे कारण नाही आहे, परंतु आमची खेडी, आमच्या ग्रामपंचायत, आमची गावं ही सक्षम गावं झालेली आहेत. केंद्र शासनाचा मिळत असलेला पंधरा वित्त आयोगाचा निधी प्रचंड मोठ्या प्रमाणात येतो. शहरालगतची जरी गावं आमची असली तरी आम्ही ग्रामीण बाज जो आहे तो अजून जपून ठेवलेला आहे. त्यामध्ये काय अजून शहरीकरणाची झालर आम्ही अजून लागू दिलेली नाही त्याला. त्यामुळं या ठिकाणी आमचा विरोध ह्या गोष्टीसाठी आहे की आम्ही इथं ज्या लोकांना भौतिक सुविधा आवश्यक आहेत त्या भौतिक सुविधा देण्यासाठी ग्रामपंचायती ज्या आमच्या शहरालगतच्या आहेत त्या सक्षम आहेत आणि त्या ग्रामपंचायती सक्षम असल्याकारणानं ज्या काय सुविधा आहेत बेसिक, त्या बेसिक सुविधा आम्ही या ठिकाणी शंभर टक्के नागरिकांना प्रोव्हाइड करू शकतो आहे, पुरवू शकतो आहे. त्यामुळं हद्दवाढ केली तरी नागरिकांच्या नाहक कर भुर्दंड आकारला जाणार आहे. आणि आता ग्रामपंचायतच्या कर आकारणी आणि महानगरपालिकेच्या कर आकारणीमध्ये बराच फरक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी ग्रामीण लोकांनासुद्धा शहरामध्ये जाण्यासाठी त्यांचा थोडासा विरोध आहे. त्यामुळं आम्हाला हे हद्दवाढीसाठी शंभर टक्के विरोध असणार आहे आमचा.
खरं तर आपल्या आता जवळपास म्हटलं तर अनेक इंडस्ट्रीज, म्हणजे आता कागलसारखी इंडस्ट्री असेल, पुन्हा इकडं गांधीस मार्केट म्हणजे मोठं मार्केट आहे. तर युवांसाठी पुढील का भविष्यामध्ये असे कोणता प्लॅन आहे की बाबा जे गावची जे म्हणजे जी युवा पिढी आहे ती बाहेर न जाता श गावाच्या शेजारपास राहील, यासाठी भविष्यात काय आहे का?
आता गडमुडशिंगी ही गाव अशा सेंटरमध्ये आहे की पश्चिमेला kolhapur महानगरपालिका म्हणजे प्रचंड मोठं शहर आहे. आमचं उत्तरेला पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बा बाजारपेठ आहे कपड्यांची. आमच्या दक्षिणेला दोन फार मोठ्या एम I D C आहेत, Kagal M I D C आणि Gokul Shirgaon M I D C. आणि पूर्व आमच्या पूर्वेला पंचगंगा नदी प्रचंड मोठी आहे. त्यामुळे पंचगंगा नदीतून पाणी घेतो. आमच्या शेती आमचं कृ म्हणजे गडमुडशिंगी हे कृषीप्रधान गाव आहे, आमचं शेतीप्रधान गाव आहे. त्यामुळं शेतकरी वर्ग मोठा आहे. त्यामुळं नदीचं पाणी आम्ही उपसतो आहे, प्रचंड प्रमाणात कष्ट करतो आहे, मेहनत करतो आहे, शेतीमध्ये शेती पिकवतो आहे, चांगली पिकं घेतो आहे. ज्या मुलांना रोजगार पाहिजे ती मुलं पश्चिम महाराष्ट्रातल्या बाजारपेठेत कामाला जातात. महानगरपालिका शहरात असल्यामुळं तिकडं सर्व्हिस करतात, एम I D सीत सर्व्हिस करतात. आणि भविष्याच्या काळामध्ये या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय राज्यसभा खासदार धनंजय महाडिक साहेब आणि ज्यांचं युवकांच्यासाठी आत्ता व्हिजन आहे ते आमचे नेते kolhapur दक्षिणचे अमल महाडिक साहेब, त्यांनी I T पार्कचा मनोदय आता शंभर एकराची जागा ह्यामध्ये सेंडा पार्कमध्ये उपलब्ध करून ठेवलेला आहे. आणि जर I T park झाला तर शंभर टक्के या शहरामधले आणि शहरालगतच्या गावामधल्या युवकांच्यासाठी रोजगार निर्मिती होणार आहे, शंभर टक्के होणार आहे, हे मी या माध्यमातून सांगतो.
नक्कीच तुम्ही आता अमल महाडिक यांचा उल्लेख केला. खरं तर अमल महाडिक ज्यावेळी आमदार झाले, मोठं मताधिक मताधिक्य ह्या भागातून झालं होतं, याच ब जोरावर ते आमदारकीमध्ये गेले, तोच पाठिंबा आता पाहायला मिळतोय.
हो हो शंभर टक्के तोच पाठिंबा दि या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. अमल साहेबांचं काम, अमल साहेबांचा स्वभाव, अमल साहेबांची काम करायची पद्धत या दक्षिणमधल्या जनतेला भावलेली आहे. त्यामुळे त्यांना सेकंड टर्म या ठिकाणी चान्स दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं जे काय मताधिक्य दक्षिणमध्ये होतं आत्ता मिळालेलं आमच्या या पूर्व भागातून, ते मताधिक्य आत आहे तसं कॉन्सन्ट्रेटली राहिलेलं आहे. त्याच्यात किंबहुना वाढ झालेली आता दिसते, कारण त्यांनी या वर्षभरामध्ये अतिशय चांगले निधी आमच्या या पूर्व भागातील गावांना दिलेले आहेत. मागल तो निधी दिलेला आहे. पानंदी विकास योजनेतून पानंदी आमच्या सगळ्या मंजूर केलेल्या आहेत. रस्ते, काँक्रिटीकरण, गटर्स, म्हणजे ज्या लाईट्स, या भौतिक सुविधा लोकांना आवश्यक आहेत त्या त्या देण्यासाठी त्यांनी वर्षभर काम केलं आहे. त्यामुळे शंभर टक्के जो काही विधानसभेचा रिझल्ट होता त्यामध्ये दहा टक्के का असताना वाढ झालेला आम्हाला या ठिकाणी दिसून येते.
आणखी शेवटचे दोन प्रश्न. खरं तर गेल्या निवडणुकीला जी प्रभाग रचना होती त्यामध्ये कुठेतरी बदल झाल्यासारखे यावेळी झालेला आहे. म्हणजे या मतदारसंघ खूप मोठा होता, तो आता म्हणजे लोकसंख्येच्या ह्यानं तर खूप मोठा आहे, पण यामध्ये भाग पडून आता गोकुळ शिरगाव हा एक मतदारसंघ तयार आहे. या प्रभाग रचनेमुळे काय फरक पडला असं वाटतोय?
पूर्वीची जी समाविष्ट गावं होती ती वसगडे, सांगवडे, सांगवडेवाडी ह्या आमच्या जिल्हा परिषद मुडशिंगी जिल्हा परिषदमध्ये समाविष्ट होती. आता ते गोकुळ शिरगाव हा दक्षिणमध्ये नव्यानं झालेला जिल्हा परिषद मतदारसंघ असल्याकारणानं ह्या आमची गावातून ती गावं गेली आणि नव्यानं गांधीनगर हे गाव आमच्या मतदारसंघामध्ये समाविष्ट झालं. आणि गांधीनगरच्या बाबतीत बोलायचं झालं तर सिंधी बांधवांचं भारतीय जनता पार्टीवर प्रचंड प्रेम आहे. कमळ या चिन्हाकडे ते आपलं एक हे म्हणून बघतात की प्रतीक म्हणून बघतात आपल्या समाजाचं, धर्माचं. त्यामुळं सिंधी बांधवांचा या ठिकाणी चांगला आम्हाला या ठिकाणी रिस्पॉन्स मिळतो आहे, प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळं आम्हाला शंभर टक्के या ठिकाणी चांगला प्रतिसाद दिसतो आहे आणि त्याचा फायदा आम्हाला या निवडणुकीत होईल असं दिसतं आहे.
आता तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं प्रत्येक प्रभागात फिरत आहात, लोकांच्यातून कसा प्रसार आहे, लोकांच्यामध्ये म्हणजे त्यांच्या अडचणी असतील किंवा लोक कशा प्रकारे तुमच्यातून मांडतायत?
आता ह्या भागातून आम्ही प्रचाराला फिरत असताना बरीच लोकं त्यांच्या ज्या काय प्राथमिक सुविधा आहेत, फार मोठ्या अशा काही त्यांच्या आम्हाला या ठिकाणी मागण्या समोर आलेल्या दिसत नाहीत, परंतु किरकोळ मागण्या त्यांच्या काय आम्हाला गटर्सची, रस्त्याची सोय करून द्या, ह्याच्या पुढं जाऊन त्यांनी अजून तर काही मागणी आमच्याकडे कुठली केलेली नाही की बाबा आम्हाला हे बांधून द्या, आम्हाला ते बांधून द्या. प्रचंड मोठी रिक्वायरमेंट ग्रामस्थांच्याकडून, मतदारांच्याकडून आतापर्यंत झालेली नाही, कारण ते ऑलरेडी ज्या काय सुविधा आहेत त्या त्यांना मिळालेल्या आहेत. पण कुठं कुठं आता उप वाढीव कॉलन्या आहेत, वाढीव नगरं आहेत, त्या ठिकाणी नव्यानं झालेल्या लाईट, पाणी, रस्त्याची सुविधा अजून त्यांना नाही. ती लोकं मात्र अजून या ठिकाणी रिक्वायरमेंट करतात की बाबा तुम्ही जर निवडून आला तर आम्हाला या ठिकाणी रस्ता द्या, आम्हाला या ठिकाणी गटर द्या, पाण्याची सोय नाही जरा पाणी द्या आम्हाला. ह्या दोन तीन सुविधेच्यावर चौ चौथी काही मागणी अजून आमच्याकडं आलेली नाही.
खरं तर तुम्ही आता मुडशिंगीची गेली पंधरा वर्ष तुम्ही सेवा करत आहात, तर लोकांच्या देखील मिळून मिसळून असताना नेता म्हणून तुमची ओळख आहे. नेमकं या जनतेला तुम्ही काय आव्हान करणार आहात?
मला या मुडशिंगी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना एवढीच कळकळीची विनंती करायची आहे की आपल्या ह्या पंचकृषीचा किंवा माझ्या मतदारसंघाचा जिल्हा परिषदचा जर विकास करायचा असेल, डेव्हलपमेंट करायचं असेल किंवा एक आयडियल मॉडेल या जिल्ह्यामध्ये तयार करायचं असेल तर येणाऱ्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला निवडून द्या. कारण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचंच सरकार येणार आहे. आणि त्यामध्ये जर आमच्यासारख्या तरुणांना संधी मतदारांनी दिली जिल्हा परिषदमध्ये काम करायची तर शंभर टक्के आम्ही वरून आमदार खासदार साहेबांच्यामधून केंद्र सरकार राज्य सरकाराकडून अमल महाडिक साहेब, धनंजय महाडिक साहेबांकडून प्रचंड मोठा निधी या भागामध्ये आणू शकतो आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की लोकांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये मदत सहकार्य करावी ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच तुम्ही केलेल्या कामाची पोचपावती जनता नक्कीच तुम्हाला सात तारखेला मताच्या रूपात देईल अशा आपण आशा करूया. लाईव्ह मराठीचा तुम्ही वेळ दिला त्यादेखील तुमचं धन्यवाद आणि पुढे वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. खरं तर जनमानसातला एक नेता म्हणून यांची ओळख आहे. मुडशिंगी गावासाठी त्यांनी गेले पंधरा वर्ष आपली सेवा या ठिकाणी दिलेली. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न जे आहेत ते त्यांनी स्वतःहून सोडवलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात ज मुडशिंगीबरोबर जे आजूबाजू पण जिल्हा परिषद पंचायत समितीची गावे आहेत ती देखील त्यांना साथ देतील आणि बहुमताने निवडून देतील. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या मतदानाच्या मतदान सात तारखेला नऊ तारखेला निकाल आहे. या निकालामध्ये जनता नेमकी कौल का को को- कोणत्या येणाऱ्या नऊ टक्के निकालामध्ये जनता कोणत्या प्रकारे मताची शिदोरी देते हे पाहणं गरजेचं राहणार आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.